सातारा लोकसभेसाठी 2 दिवसात उमेदवार घोषित करणार शरद पवारांची माहिती, तर श्रीनिवास पाटील निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर. शशिकांत शिंदेंसह बाळासाहेब पाटलांचं नाव चर्चेत. वसंत मोरेंनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. पुण्यातून वसंत मोरे वंचितकडून लढण्याची चिन्ह, तर 2 दिवसात चित्र स्पष्ट होईल, आंबेडकरांची माहिती. अमरावतीत महायुतीत बंड, दिनेश बूब प्रहारकडून लोकसभा निवडणूक लढवणार. नवनीत राणांना बच्चू कडूंचं आव्हान, तर नवनीत राणांची दिल्लीवारी. ऐन निवडणुकीत काँग्रेस पक्षाला आयकर विभागाकडून 1700 कोटींची नोटीस. 2017 ते 21 या कालावधीतील दंड आणि व्याज आयकर विभाग वसूल करणार, तर सीपीआयला 11 कोटींचा दणका. अमोल कीर्तीकरांना एका आठवड्यात ईडीचं दुसरं समन्स. खिचडी घोटाळा प्रकरणी 8 एप्रिलला चौकशीला हजर राहण्याचे आदेश. अमोल कीर्तीकरांच्या भूमिकेकडे लक्ष. संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत जोरदार हाणामारी. काही लोक इतर उमेदवारांकडून पैसे घेऊन आल्याचा आरोप. मारहाण झाल्यानं एकच गोंधळ. लग्नसराईच्या काळात सोनं 74,000च्या पार. गेल्या 24 तासात दरात मोठी उसळी. चांदीच्या दरातही सातत्यानं वाढ सुरू. राज्यभर तापमानात वाढ. मुंबईत पारा 36 अंशांवर. ग्रामीण भागातही उन्हाच्या झळा. मालेगावात उष्माघातानं एकाचा मृत्यू. आरोग्य यंत्रणेकडून सतर्कतेचं आवाहन.